मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत बीटल तीन शेळ्या, एक पाठ एक बोकड आणि शिरोही एक शेळी दोन बोकड. हे पहा, सुरुवातीला हे पहा दोन शिरोही बोकड, बाकी पुढे पाहूया. यातला उजवीकडचा लहान बोकड आहे, तीन महिन्याचा, वजन पंधरा किलो. आणि डावीकडचा मोठा बोकड आहे, आठ दातावर पंच्याहत्तर किलो वजन आहे. प्युअर शिरोही, लहान बोकड तीन महिन्याचा पंधरा किलो, मोठा बोकड आठ दात पंच्याहत्तर किलो वजन. हे दोन बोकड आहेत शिरोहीचे. आणि यानंतर बिटलची ही पाट आणि बोकड पहा. डावीकडचा बोकड आहे, पाच महिन्याचा आहे बोकड, वीस किलो वजन. आणि उजवीकडची पाट आहे, नऊ महिन्याची आहे, पंचवीस किलो वजन. प्युअर बिटलमध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी वगैरे. आणि यानंतर बिटलमध्ये या पहा, यातल्या डावीकडच्या दोन शेळ्या आहेत, आठ दात सहा दात, उंची चौतीस छत्तीस, दोन महिने गाभण आहेत, खाली समजून देणे आहेत. आणि मधली बिटल शेळी आहे सहा दातावर, उंची चौतीस, दीड महिने गाभण, ही पण खाली समजून देणे आहे. आणि उजवीकडची आहे शिरोही शेळी, आठ दातावर, तिसऱ्या वेताला दीड महिने खात्रीशीर गाभण. या चार शेळ्या. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.